विहिरीचे खोदकाम करताना तरुण इसमाचा मृत्यू. आंजी परिसरातील घटना. आंजी मोठे येथून काही किलोमीटर अंतरावर असलेल्या सुकळी उभार नटाळा शिवारामध्ये सतीश मारोतराव भोयर राहणार नटाळा यांच्या शेतामध्ये विहिरीचे खोदकाम करत असताना अचानकपणे विहिरीच्या साईडचा मलमा खचल्याने विहिरीत काम करणारे 4 इसम होते. मात्र अचानकपणे मलमा खचल्याने 3 इसम विहिरीच्या वरती आले, तर एक इसम अजय उर्फ आदित्य ईश्वर मशराम वय वर्ष 24 राहणार लागवड हा विहिरीच्या मलम्यामध्ये दबल्या गेला. अजय हा विहिरीमध्ये दबल्याची माहिती उर्वरित 3 लोकांनी दिली. ही माहिती खरांगणा पोलीस स्टेशन येथे मिळताच खरांगणा पोलीस स्टेशनचे ठाणेदार व कर्मचारी घटनास्थळी पोहोचले असून विहिरीतील मलमा उपसण्याचे काम सुरू करण्यात आले. बातमी लिहेपर्यंत इसमाचा मृतदेह वरती काढण्यात आलेला नव्हता. या प्रकरणातील पुढील तपास खरांगणा पोलीस स्टेशनचे ठाणेदार चंद्रकांत पाटील यांच्या मार्गदर्शनात सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक मारुती सेडाम व कर्मचारी करताय. बंडू मुळे, आंजी मोठी, जनसंग्राम न्यूज, वर्धा.